lok sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील काँग्रेससह मित्रपक्षांचे नेते, प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन आज kolhapur आतील जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये करण्यात आले होते. या मेळाव्यात जिल्हाध्यक्ष प्रकाश आवाडे, माजी आमदार पी एन पाटील, माजी राज्यमंत्री भरमू पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष भगवान काटे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी माजी खासदार जयवंतराव आवळे, माजी आमदार संजीवनी देवी गायकवाड, गोकुळचे संचालक अरुण डोंगळे आणि प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर प्रकाश आवाडे, पी एन पाटील, भगवान काटे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
त्या त्या पक्षाला दिलेल्या lok sabha मतदारसंघामध्ये जे कोण उमेदवार असतील त्यांना निवडून आणण्याच्यासाठीचं काम सगळ्या या महाआघाडीच्या घटक पक्षाने करावं हे अपेक्षित आहे. आणि काँग्रेस पक्ष या सगळ्यातला प्रमुख असल्यामुळं, लीडर असल्यामुळं पक्षाचं सुद्धा धोरण आहे की आपल्या पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते त्यांनी सक्रिय राहावं, आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणावं. त्याच्यासाठी ते सक्रिय आहेत की नाही हे बघायच्या संबंधीचं काम राज्यस्तरावर आणि देशाच्या स्तरावर बघायचं सुरू. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं की या निवडणुकीमध्ये देशाचं पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे आहेत, त्यासाठी या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. स्थानिक मतभेदाला किंवा तिथल्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या वेळी झालेले मतभेद आणि राजकारण बघायची ही निवडणूक नाही. आणि अशा वेळी राहुल गांधींच्या मागे देशाची ताकद उभी करायची असेल तर अंतर्गत मतभेद, पक्षीय मतभेद बाजूला ठेवून राहुल गांधींच्या महाआघाडीला पाठिंबा द्यायसाठी सक्रिय व्हा हा संदेश दिला.
congress rashtrawadi मित्र पक्षाचे जे सगळे उमेदवार उभे केले आहेत देशामध्ये, त्याच्या प्रचारासाठी पवारसाहेब इथे येतात. कार्य प्रमुख कार्यकर्त्यांची उद्या मिटिंग आहे आणि आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यांना प्रचंड संख्येने उद्या हजर आहे सांगितले. राष्ट्रवादीचा उमेदवार आहे म्हणून आपण कमी पडायला नको, त्यांच्या बरोबरीनं काँग्रेसचे लोक असावेत असं आम्ही सगळ्यांना गेले तीन चार दिवस सगळ्यांना सांगतोय. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसमध्ये ऑल इंडिया गांधी राहुल गांधींच्या सूचनेवरनं त्या ठिकाणी मोठी वॉर रूम उभा केलेली आहे आणि प्रत्येक जिल्हा वाईज त्या ठिकाणी माहिती जाणार आहे. जिल्ह्यातला कोण नगरसेवक आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य आहे, कोण पंचायत समिती सदस्य आहे, कोण तालुका अध्यक्ष आहे, तो कशा पद्धतीने काम करतोय त्याचं ते दररोजच्या दररोज रिपोर्ट जाणार आहे. रिपोर्ट द्यायला इथं माणसं सेपरेट ठेवलेत, ती जबाबदारी जिल्हा अध्यक्ष किंवा आमच्या कुणाला ठेवलेली नाही. अशा पद्धतीने आत्तापर्यंत आम्ही गेले तीस वर्षात बघतोय आम्ही एवढी स्ट्रिक्टली इलेक्शन कधी झाली नव्हती. तो विषय माझा नाही आहे, कारवाई पी एन पाटील करणार नाही आहे. कारवाई ऑल ऑल इंडिया काँग्रेसमध्ये जे त्यांचं मत आहे, ऑल इंडिया काँग्रेसचं त्यांचं म्हणणं आहे खालच्या लेवलला कुठं काय तुम्ही काय केले आम्हाला सांगायचं नाही, तुमचं भांडण काय असेल तुम्ही तुमच्या लेवलला बघा. आता मीच पडलोय मागच्या तीन सत्तावन्न मतानं, राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्षांनीच मिटिंग घेतली माझ्या उलटी, पण मी ते म्हणत बसलो नाही. पक्षाचा आदेश आहे, मी कामाला लागलो. मला मलाही दुःख आहे ना त्या गोष्टीचं.
मी कायम गेल्या तीन चार इलेक्शनला राष्ट्रवादीचा प्रचार करतोय, माझ्यावर ते नसतात तरी पण मी करायलोय प्रचार. सगळी नाराज आहेत, मी पण नाराज आहे, पण करणार सांगितलं त्या नाराज आहेत त्यांना पण आम्ही घेणार आहे बरोबर, हे सांगावलं तुम्हाला. राहुल पाटलांच्या कार्यकर्त्यांनाही बरोबर घेणार आहे. मी त्याचा वडीलच आहे ना, ते त्याचे कार्यकर्ते माझे एकच आहेत, मी सांगणार त्यांना एकत्र यायला पाहिजे.
जे आपण जे चित्रफीत फिरायला लागलेली आहे ही खरी घटना घडलेली घटना आहे. त्यामध्ये दुधाचं एक तर इतकं व्यापक आंदोलन चालू असताना महाडिक साहेबांसारख्या नेत्यांनी चुकून केलं का काय मला माहिती, पण अशा पद्धतीचं वक्तव्य केलं दुर्दैवानं बरोबर नाही. पण आज आम्ही मित्रपक्ष म्हणून ते थोडंसं बाजूला ठेवून आम्हाला एक या सरकारला विरोध करायचा आहे आणि सत्ता आणायची आहे म्हणून आम्हाला निश्चित यामध्ये आपल्याला ते बारीक सारीक गोष्टी विसराव्या लागतील. आणि आमची स्पष्ट भूमिका आहे, जे आमच्याशी प्रामाणिक राहणार त्यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहणार, ही आमची आमची स्पष्ट भूमिका आहे.
कॅमेरामन नरेंद्र देसाईसह उत्तम पाटील, live Marathi, kolhapur.